हा, शबास आहे.
Mahesh Phulmali red costume, Avinash More blue costume.
Kishore Anna Thorat, Kishore Anna Thorat आणि पोलीस डिपार्टमेंट आपल्या शुभास्ते कुस्ती लागेल. कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आपण आत या. सदरक्षणायक खलनिग्रहणाय पोलीस डिपार्टमेंट, शबास आहे. वा, खाकी वर्दी, महाराष्ट्र शान आणि मान, सगळ्यांचा स्वाभिमान. सदरक्षणाय खलनिग्रहणाय ब्रीद वाक्य आहे. पोलीस डिपार्टमेंट किशोर अण्णा थोरात नदियामध्ये. हा, शबास आहे. सलामी द्या आता. हट, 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 हट. सलामी झडली किशोरांना थोरात आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी दोघांच्या शुभास्ते कुस्तीला प्रारंभ आहे. या दोघांना घेऊन मैदानात गेले होते रवी भाऊ बाग इंटरनॅशनल पैलवान. हा, चालू करा. या मठाधिपतीचे सेवक आहेत ते किशोरांना थोरात साहेब.
यानंतर ब्याण्णव किलो च्या मल्लांनी तयार राहायचे. Akash Bhikare red costume, Prithviraj Vanve blue costume, Rishikesh Dange blue costume, red costume, Rama Mane blue costume.
बोट धरू नका, बोटात बोट देऊ नका, डोक्याला डोकं लावू नका, कुस्ती थांबवू नका. कुस्तीला गती असली पाहिजे.
ए ए बोट द्यायची नाही दोघांनी पण बोट मोडाने कुस्ती करायची.
माथी आखाड्यावर शेवटचा एक मिनिट.
खेळी धरलेली आहे, शबास आहे. वा, आणि ब्लेवला एक गोल. वा, याला म्हणतात सतर्क पंच, अभ्यासू पंच. पिस्ताल झाल्यानंतर सोडायचा पैलवान. एनर्जी वाया घालवायचं नाही.
ए चल, हा शाबाश, खाली खाली पायाला पायाला पुढं चाल. ए चाल पुढं, फिट उभा राहा, फिट उभा राहा, पक्का उभा राहा रे. खाली खाली लपेट मार के, खाली पायाला हात लाव, लाव पायाला हात बरोबर, पक्का पकड पाय.
हो हो, टाळ्या वाजवा की टाळ्या जरा दोघांसाठी टाळ्या.
ए गडबड करू नको.
हप्ते भरले, समसमान चान्स आहे दोघांना. एकाला ढाक लावता येते, एकाला हप्ते बांधता येतात. वा, कसा चान्स आहे बघा दोघांना.
शाबाश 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 शाबाश
वा, हो आखरी, हो सगळं जनता कामाची खासियत आपली. दहा नंबर एकोणीसशे दहा.
जाऊ ढकल ढकल मागं ढकल. शाबाश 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 शाबाश.
पोलांच्या हिसकोला पाडलं.
दोन. बाहेर वळ बाहेर वळ वळ बाहेर एक वळ बाहेर वळ की.
बेचाळीस सेकंदवर कामा. रेडला दूर.
वळ बाहेर. शाबाश शाबाश शाबाश. दोन. परत परत एकदा नीट एकदा.
पुन्हा भारंदाज दूर.
दाब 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 दाब. शाबाश.
काय तर घडतंय.
Yes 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 yes.
शबास आहे, धरलं. पंचाचं कौतुक करा की जरा, टाळ्या वाजवा पंचासाठी. वा.
संपलेल्या कुस्तीमध्ये महेश फुलमाळी अंतिम फेरीत प्रवेश.
थांबवा. आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये सौरभ शिंदे पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.
आलं काय? हिमाचल आणि राजस्थान.
प्रशांत डोंगरे चला नेवासा लालपट्टीमध्ये दत्ता कारणे.
गांधी विभाग.